चांगला आनंद खूप आहे.
आणि काय काय सांगायला अजून? कसं काय पैरा करण्यात आला होता आज? पैरेकरी कोण आहे?
नानांनी केला होता पायरा.
बर.
ते माळशिरसला राहिलो होतो वासरू एकसष्ट फाट्याला हिंद केसरीला एक नंबर केला त्याच्यावर.
का डोळ्यातनं पाणी येते काय? आनंद बोला, बोला, भावना व्यक्त करा.
भावना व्यक्त करा तुमची काय.
काय सर्जा राहिला की आम्हाला आम्ही जग जिंकल्यागत होत.
आणि अं, दादा, अं, मगाशी तुम्ही अं, एक अं, माथ्यावरती पप्पी घेतली सरजीची
त्याची प्रत्येक मैदानात फायनलला गुलालात राहिला की पप्पी असती माझी.
आणि अं, डोळ्यातून अश्रू काय सर्व काय सांगून जातात की हा गुलाल किती महत्वाचा आहे.
ते माझा पोरगाच आहे, त्यामुळे त्याची पप्पी असते. गुलाल प्रत्येकच महत्वाचा असतो, पण शेवट कंटिन्यू गुलालात राहणं तिलाही महत्वाचं आहे सर्जासाठी तरी. त्यामुळं आणि महत्व तर गुलालाचं शंभर टक्केच आहे सगळ्याला.
या आदत विषयी काय सांगाल?
आदत बी टॉप पळतोय आज. सर्जाभर पळणं म्हणजे आदतच आम्ही आदतला शक्यतो नव्हतो काढणार, पण त्या माणसांच्या शब्दावर आपण काढला आदत. पण आज आदतने बी त्या चांगलं दाखवलं सर्जावर पळून.
अभिजित भैया, तुम्ही अं, तुम्ही ज्या पद्धतीनं त्याला ले लेकराप्रमाणे जपताय, अं, जे म्हणतात ना आपलं लेकरू कुठेतरी अं, क्षेत्रामध्ये चांगलं नाव करते, तेव्हा बापाच्या चेहऱ्यावरती लगेच अं, हसू उमटतं आणि एक अभिमान वाटतो, तसा अभिमान तुमच्या चेहऱ्यावरती दिसतोय आता.
शंभर टक्के असणार ना. काय बोलाय त्यासाठी मला शब्दच नाहीत,
विजयामध्ये अं, नेहमीच डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात आणि मागचा जो काळ आठवला की खूप सुन्न होतं मन, काय सांगाल?
कारण ते मी दीड दोन महिने लय त्रासात काढलेत. काय काढले ती फक्त मला न- शंभूलाच माहित असत. त्यामुळे आता आता तरी वाटणारच शंभर टक्के.
ते दिवस आठवतात का पहिलवान, ज्यावेळेस आता कंटिन्युअस गुलालात राहतोय, पण मध्यंतरीचा काळ गेला, सर्वांना माहिती आहे, एक अं, दोन ते तीन अं, दोन महिने, एक दोन महिने गुलाल नव्हता, त्यावेळेस बरेचसे तुम्ही कष्ट घेतले, परिश्रम घेतले आणि त्या संघर्षातून मात केली.
तीच सांगतोय ना की तो काळ होता ना, तो आठवला तरी अंगावर काटा येतो आणि त्यामुळे माझ्या डोळ्यात पाणी येतं. सर्जाने गुलाल घेतला, कारण आम्ही कित्येकाला फोन केले पहिऱ्यासाठी, पैरे झालेले नसताना सुद्धा माणसं आम्हाला पैरे झालेत म्हणले. पण असू द्या, परमेश्वरावर बघणारा तो देवाचा लावतो, त्याला बी माहिती तो काय.
विठ्ठल नानांविषयी काय सांगाल? आज अप्रतिम गाडी चालवली नानांनी.
विठ्ठल विठ्ठल नानांचं तर काय सांगितलं तेवढं सांगितलं मी मागे सुद्धा मैदानात सातेवाडीच्या. विठ्ठल नाना म्हणजे ड्रायव्हिंग क्षेत्रातले ग्रेट माणूस आहे, त्यामुळे विठ्ठल नानाबद्दल काय सांगू.
हा, आज नियोजन पण जबरदस्त झालं, ड्रायव्हिंग पण खतरनाक होतं म्हणावं लागेल.
हो, नियोजन आपलं झालं होतं, नानांनीच केलं होतं नियोजन, त्यांनाच फोन आला होता, म्हणलं तुम्हाला वाटत असलं तर घाला, काय अडचण नाही.
काय सांगाल, नियोजन कसं झालं आज?
आणि विशेष म्हणजे अं, सोन्या पन्नास पन्नास केसरी आदत मैदानात राहिलाय, अं, ज्याला बिनजोडचा बेताज बादशाह म्हणलं जातं. अनेक अं, बैलांचा तो म्हणजे आता जे टॉपला पाहता पळतात त्यांचा गुरु आहे मोठा सोन्या पन्नास पन्नास, त्याच्याविषयी काय सांगा?
हो आहे सोन्या आता त्याचा त्याच्या काळात तो बादशाच होता, त्यामुळे सोन्याबद्दल काय बोलायचं, जे म्हणजे आहेत बादशे त्याचे बादशेच राहणार आहेत ते. त्या त्यांनी जे त्यांचं नाव इतिहासात लिहिलंय, सोन्या पन्नास पन्नास झालं, बादल झाला, सुलतान झाला, त्यांनी त्यांची जी नावं लिहिलेली ती इतिहासात, ती तर इतिहासात राहणारच आहेत काय.
हा, सुंदर.
ही बैल टॉपच आहेत, टॉपच राहणार.
आणि आजचं मैदान ज्या पद्धतीने आयोजित केलं, तुम्हाला वाटलं होतं का एवढा प्रतिसाद मोठ्या प्रमाणावर भेटेल?
अं, नव्हतं वाटलं, आदत होतं त्यामुळं, पण अं, खूप मोठं मैदान भरलंय की त्या मैदानाला मापच नाही एवढं मोठं मैदान आहे.
म्हणजे ज्या पद्धतीने त्या बैलगाडी मालकांच्या बैलांना कर्तृत्व गाजवलं, ज्या पद्धतीनं अं, एक मोठा त्यांना सन्मान मिळवून दिला बैल मालकांना, त्या बैल मालकांनी अं, त्याच पद्धतीने त्या बैलांची नावं पुढे राहावीत म्हणून त्याच पद्धतीचं मैदान पार पाडले.
शंभर टक्के पाडलं, एकदम व्यवस्थित मैदान आहे. फाट्या सुद्धा चांगल्या आहेत, पळाय नियोजन बी एकदम टॉप आहे. आणि आमचे मित्र आहेत राहुल गोरे, हे आमचे फार अं, घनिष्ठ मैत्री आहे, त्यांनी टॉपच नियोजन केले.
अभिजित भैया, अं, ज्या ज्या वेळेस अं, सर्जा गुलाल घेतो, एक वेऱ्यावर अं, चेहऱ्यावरती एक वेगळं समाधान तुमच्या दिसतं, त्याविषयी काय सांगाल? आणि अं, जे अं, घरातल्या माऊली आहेत त्यांचा कसा आश- अं, मार्गदर्शन असतं आणि आशीर्वाद कसा असतो?
आज माझी सरच्या गुलालात राहण्यासाठी तालुक्यातनं जेवढे बैलगाडी मालक आहेत फलटण तालुक्यातले, ते सुद्धा जटून होते माझ्यावर. त्यांना सुद्धा सर्जा त्यांचाच वाटतो, ह्याचा मला लय मोठा अभिमान आहे. त्या सगळ्या चालक मालक कोण ड्रायव्हर असतील तालुक्यातले, त्यांना माझ्या सर्जावर त्यांचा एवढा जीव आहे, त्यातच मी त्यांचे बी आभार आहे खूप. आणि असंच सर्जावर त्यांचं प्रेम राहू दे एवढंच मला म्हणायचं. आणि माझ्या फलटणकर सुद्धा पूर्ण बरीच लोक आले तिथं, दोन चार गाड्या आल्यात सर्जासाठी खास, म्हणजे सगळी येतात जटून पोरं.
आज म्हणजे विशेष म्हणजे तुम्ही तुमच्या तालुक्याचा उल्लेख केला, तिथल्या स्थानिक बैलगाडी मालकांचा उल्लेख केला, एक अं, म्हणजे पूर- तुम्हाला पूर्णपणे पूर्णपणे पाठिंबा म्हणजे फार मोठं पाठबळ मिळतंय का भागात?
शंभर टक्के मिळतंय. माझ्या तालुक्यातनं तर मिळतंयच, पण मला बैलगाडी क्षेत्रातनं सुद्धा जेवढे गाडाचा मालक चालक आहेत त्यांचं सुद्धा मिळतं. कारण आपला स्वभाव आहे साधा सरळ मार्गी, त्यामुळे माणसांना आवडत असेल कदाचित, आणि सर्जासाठी सर्जामुळे सुद्धा मला मिळत असेल.
तालीम योग्य झाली म्हणावं लागेल सर्जाची.
तालीम योग्य झाली आहे. आमच्या माग आमचे राहुल दादा आहेत, राहुलभाई आहेत, शुभम दादा आहेत, हे सगळे असतात मार्गदर्शनला. थोडं काय चुकलं, बरीचशी मंडळीत आमची ते असतात. मथुर तर काय मथुर विषयी मथुर भाऊचं, त्यामुळे मथुरचा काय विषय घ्यायचा नाही.
मोठा आणि मथुर आणि त्याचबरोबर दशम हिंद केसरी बकासूर या दोघांच्या गळ्यात अं, सर्जा पळाला की कायम गुलालात राहतो का?
शंभर टक्के आता झालंय ना, देवाने दाखवले, देवाच्या गळ्यात पडल्यापासून किती गुलाल.
हा. आणि त्याच पद्धतीने म्हणजे अं, त्याच पद्धतीने तो फीडबॅक पण देतोय सगळ्या.
शंभर टक्के देतो.
आणि ज्या पद्धतीने परवा दिवशीचं मैदान झालं तिथेही तो एक नंबरचा मानकरी ठरला सातेवाडीच्या मैदानात. त्यानंतर लगेच तुम्ही म्हणला की नियोजन झालंय, शब्द दिलाय आणि त्यामुळे आम्ही पाळणार. आणि त्याच पद्धतीने तुम्ही नियोजन झालं होतं, शब्द दिला होता आणि ह्या सर्जाचा जबरदस्त पुन्हा एकदा कमबॅक आहे का मग?
हो पा सर्जाचं तालीम आम्ही घेतो ना, आम्हाला माहिती आहे तो पळणार का काय करणार, म्हणून मी सांगितलं होतं सर्जा पळणार सत्तावीस.
धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच एक अ, आनंदाचा क्षण आहे शंभर टक्के. भैया धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
चला.